राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं हेल्मेट आणि सीटबेल्ट वापरण्याबाबत वाहन चालकांचं माहितीपत्रक देऊन प्रबोधन करण्यात आलं. माहितीपत्रकातून हेल्मेट आणि सीटबेल्टचे महत्त्व तसेच ते वापरल्यामुळे काय फायदे तोटे होऊ शकतात याबाबत जागृती करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी सीटबेल्ट आणि हेल्मेट वापरणं हे तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी गरजेचं असल्याचं सांगितलं.
मोहीम म्हणून सीटबेल्ट लावा व हेल्मेट घाला, कारण की सीटबेल्ट ही तुमच्या आयुष्याची, तुमच्या कुटुंबाची भविष्याच्या गरज आहे. म्हणून आम्ही आज ही जनजागृती केली नाशिककरांना की हेल्मेट हे कंपल्सरी सक्तीचं नसून तुमच्या आयुष्याची गरज आहे आणि सीटबेल्ट पण तुमच्या कुटुंबाच्या भविष्याची गरज आहे. त्यामुळे तुम्ही सीटबेल्ट हेल्मेट घाला व सीटबेल्ट कंपल्सरी लावा.
द्वारका चौक तसेच प्रमुख वर्दळीच्या ठिकाणी वाहन चालकांना माहितीपत्रक देऊन प्रबोधन करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते निवृत्ती अरिंगळे यांनी अनेक कायदे आपल्या सुरक्षिततेसाठी होत असतात, म्हणून नागरिकांनी कायद्याचं पालन करून सुरक्षिततेसाठी हेल्मेट आणि सीटबेल्ट वापरावं असं आवाहन केलं.
आपल्या जीविताला सुरक्षता मिळावी यासाठी ते कायदे असतात आणि त्याची लोकांना माहिती व्हावी या उद्देशाने युवक काँग्रेसच्या माध्यमातून ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे.
तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नेते मनोहर कोरडे यांनी वाहन चालकांनी सुरक्षिततेसाठी सीटबेल्ट आणि हेल्मेट वापरावं अशी विनंती केली.
ती अतिशय सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय चांगली आहे. नागरिकांना सुरक्षित राहता येतील, अपघात होणार नाही अशा पद्धतीचा उपक्रम आहे. नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं नागरिकांना आम्ही आवाहन करतो.
यावेळी नगरसेवक हरीश भडांगे, सनी ओबेरॉय, रामू जाधव, मुकेश शेवाळे, राहुल तुपे, अमोल आव्हाड, अमोल नाईक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित झाले होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष सरवटकर, नाशिक.